खांदेश्वर पोलीसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे विविध राज्यातून हस्तगत केले 7,05,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केले असून हे मोबाईल फोन त्यांच्या मालकांना दिनांक 3 रोजी सुपूर्द करण्यात आले आहेत. नवी मुंबई आयुक्तालयाअंतर्गत अत्याधुनिक तपास यंत्रणेचा वापर करून मोबाईल चोरीचा सामना करण्यासाठी तसेच गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता आणि मोबाईल सुरक्षा वाढवण्याकरिता प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदवण्याकरिता नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील सन 2025 मार्च पर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 40 मोबाईल फोन खांदेश्वर पोलिसांनी यशस्वीरित्या हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतरित केले आहे. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अपर पोलीस आयुक्त संजय येनपुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पनवेल प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे, पोलीस निरीक्षक सचिन परदेशी यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सहपोलीस निरीक्षक शरद बरकडे, सहपोलीस निरीक्षक प्रतापराव बंडकर, पोलीस उपनिरीक्षक सुनील साळुंके, पोलीस हवालदार महेश कांबळे, पोलीस हवालदार उदय देसाई, पोलीस हवालदार भाऊराव बाचकर, पोलीस हवालदार धीरेंद्र पाटील, पोलीस हवालदार अमित पाटील, पोलीस नाईक मुबारक तडवी, ऋषिकांत परदेशी, सचिन सरकर, युवराज शिवगुंडे, सचिन पवार, संदीप तस्टे, वैभव शिंदे, प्रवीण पाटील यांनी विविध जिल्ह्यातून व राज्यातून आतापर्यंत 7,05,000 रुपये किमतीचे एकूण 40 मोबाईल हस्तगत केले आहेत. तरी सदरचे हस्तगत मोबाईल फोन आज मोबाईलचे मूळ मालकांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांचे मोबाईल वरिष्ठांच्या हस्ते सन्मानपूर्वक परत करण्यात आलेले आहे. मोबाईल फोन परत मिळालेल्या नागरिकांनी जनमानसातील पोलिसांची प्रतिमा उंचावल्याबाबत पोलीस ठाणेकडील सर्व अधिकारी व अंमलदार यांचे विशेष करून सचिन सरगर, सचिन पवार यांचे आभार मानून कौतुक केले आहे.
या प्रकरणात आता केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचं जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने ज्याही नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर CEIR या पोर्टलवर माहिती फिडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात. एखाद्याने ते त्याच्यात दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ऍड्रेस, पूर्ण सर्व CDR वगैरे काढून तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इसमाचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात IMEI number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे 40 मोबाईल या मागच्या 15 ते 20 दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, माननीय पोलीस आयुक्त संजय एनपुरे सर, आमचे DCP Prashant Mohite साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न माननीय आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे केलेलं आहे. पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ 18 लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सुपूर्द केले. आज सुद्धा 7 ते 8 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. जे नागरिक आले त्यांना सर्वांना दिलेले आहेत. बाकीच्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत. आणि नागरिकांना हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा. त्याच्या अनुषंगाने आपण Central Equipment Identity Register CEIR या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू. नाही, आता हिच्यात हे मोबाईल ज्यांनी सेकंड हँड विकत घेतले काही दुकानांमधून किंवा इथून, त्या बाबतीत आपण पुढचा तपास करत आहोत की त्यांच्यापर्यंत हे कसे पोहोचले. ती आमची डिटेक्शनची टीम त्या विषयावर तपास करत आहे. आणि तसं जर निष्पन्न झालं, कारण हे पडलेले मोबाईल आहे बरेच काही गहाळ झालेले आहे, थेफ्टचा असेल तर आपण त्या चोरापर्यंतही पोहोचतो विचार. या तक्रारी मागच्या 3 ते 4 महिन्यातल्या तक्रारी आहेत. 24 आणि 25 मधला काही मागच्या वर्षाच्या आहे, काही ह्या वर्षाच्या आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.